Hello guys.
आम्ही ना ॲपल खाल्लो, चॉकलेट खाल्लो.
तर आता खूप दिवस झाले हे रोज दुपारचं झोपतात आणि मला खूप दिवसापासून ह्यांच्यासोबत एक प्रँक करायचा होता, कारण की माझ्या हाताला लागलंच आहे आणि माझ्या हाताला लागलं आहे. घरात खूप पसारा झाला आहे, म्हणजे झाडू वगैरे मारायचं आहे, फरशी पुसायची आणि मी पाण्यात हात नाही टाकू शकत आणि हे झोपून गेलेत. तर आपण आता हे झोपलेत, आता ह्यांच्यावरती एक गोष्ट करणार आहोत आणि ती गोष्ट आता चला आता आपण करूया. ती काय आहे ते तुम्ही बघा. आता आयलायनर घेतलं मी, है ना, ते आयलायनरने आपण पप्पाला रंगू. आता रंगपंचमी आणि घरात फुल पसारा पडलाय. मला राग येतोय ते झोपले म्हणून. नाही नाही, मी करणार आहे, शांत बसायचं.
मम्मा, मिशी.
मिशी आहे पप्पाला, मिशी नाही काढायची तू.
<laughs> No, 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 no. <laughs>
<laughs>
哎呦我的妈！ <laughs> No, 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 no.
काय ना?
हं? बस ना.
उठा की. अहो, उठा. काय होत नाही का तुम्हाला? हं?
काय
डोळे उघडे दिसतात आहे तुमचे.
हं?
डोळे उघडे दिसतात आहे तुमचे. हा, डोळे उघडे दिसतात आहे ना आरुष? हं?
बस ना. कसला व्हिडिओ काढतो? हं?
हं?
काय?
तिथं जाऊन बघा, अजून डोळे बंद करून असं बघा.
काय?
डोळे बंद करून कसं बघणार आरुष?
त्यांना फोटो काढून दाखवायचं.
कशाला काय दाखवायचं?
हे फोटो काढ.
कशाला काय दाखवायचं?
आणा फोटो काढून. 2च मिनिट.
अवनी, शांत बस.
हा बघा.
हम्म.
<laughs> No, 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 no.
हं?
मी किती घाण झाली.
हं?
डोळं का कसं
काय केलंय तू?
मी केलं.
कोणी केलंय? हा, कुणी
कोणी केलं आवनी? कोणी केलंय? खोटं बोलते तू. कोणी केलंय?
काय केलंय रे?
मी नाही केलं ते,
हं?
आवनीने केलंय.
मी नाही केलं.
तू नाही केलं का?
कोणी केलं मला सांग इकडं. अरे, झोपलो होतो चांगला.
मी केलंय का ग? होय ग आवनी,
ए, इकडे कोणी केलं मग?
आवनी हे बाळा, पिलू
मला सांग कोणी केलं इकडे. मी आणणार त्याला इकडे.
पिलू,
कोणी केले? कोणी मला सांग ना मला इकडे.
मला काय माहिती नाही.
हा,
त्यांनी केलंय.
कोणी? मम्मीने का? काय केलंय मला सांग. काय केलंय? काय केलंय?
काय केलं? काय केलं?
काय केलंय काय पण मला सांग काय केलंय?
काय केलं?
काय केलंय?
डोळं बनवलंय.
मला डोळा बनवलाय? कसं काय? कुठं बनवलंय?
डोळ्याच्या वरती.
डोळ्याच्या वरती डोळा कुणी बनवलं?
हा.
चांगलं दिसतंय का? नाही दिसत आहे? तू पण होती का यांच्या शामिल? हा,
फोटो पाहायचा आहे का?
मग आवनी तू पप्पाला का नाही उठवलं डोळा करताना?
का नाही उठवलं तू? मी नाही केलं मग.
<laughs> आ मी पण नाही केलं माहिती का तुम्हाला?
2 मिनिटं थांब ना. बोल, कोणी केलंय मग? मी रंगून टाकन.
मी.
कुणी केलं आवनी?
त्यांनी केलंय.
बघू
त्यांनी केलंय.
खोटं बोलते तू?
त्यांनी.
कसं केलं पप्पाला. मला कसं केलं? जोकर बनवले मला. मला जोकर बनवले. जोकर बनवले. जोकर आहे का मी? मग हं?
हो. तर गाईज, ह्यांनी बघा मला कसं बनवलंय. आता ते पुसलं गेलंय आहे की पण ते. तर आता मी यांना दाखवणार आहे मी यांच्यासोबत काय करू शकतो. याला सांगतो मी आता मी काय करू शकतो. यांना झोपलेलं बघवलं नाही माझं, म्हणून यांनी केलंय. तर मी आता यांना दाखवणार मी काय करू शकतो यांच्यामध्ये. यांना माय व्हिडिओ काढत होते का, सगळे मिळून करत होते, अवनी बिवणी सगळे.
काय दाखवणार तुम्ही आम्हाला?
बघशील तुम्ही काय
आम्ही दाखवलं तुम्हाला आता सगळ्यांना.
हम्म.
आम्ही काय केलं ते तुम्ही काय नाही करू शकत.
काय नाही करू शकत, लय काय करू शकतो.
मग तुम्ही बघू शकता मला लागलंय केवढं. हे बघा,
हा, लागलं तुला.
हा सुजलाय.
याचा पण व्हिडिओ काढून ठेवला मी. रडत होते बिचारी.
हा, ह्यांना असंच पाहिजे. तुम्हाला काय वाटतंय?
हम्म.
म्हणजे असं नाही, मी असंच केले खरं तर. जे ओरडायचं मी त्यांना ओरडत असते जिथं तिथं. जर मला म्हणजे मला जिथं बोलायचं मी तिथं बोलते बरोबर. ह्यांना काम नसेल कर माझं ऐकलं नाही तर मी बडबड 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 करते.
हम्म.
मग ते बडबड बडबड केल्यानंतर ते करतातच, है ना.
हम्म. आता झोपले होतो पण यांनी बघा ना कसं केलंय, डोळ्यान पिळा काढला.
आता मग उठा तुम्ही,
आता उठायचा टाइम झालाय म्हणून मी दाखवतोय.
उठा. म्हणजे मी आता झाडू मारलं, गॅलरी साफ केली, आता मी फरशी पुसणार.
हम्म. हम्म.
बघा ना आता. मग आता मी काम करणार आहे आणि तरी हे झोपले.
हम्म.
तुम्ही तर बघितलंच असेल व्हिडिओमध्ये, तुम्हाला थोडाफार पसारा दिसलाच असेल. असं भरपूर सारा पसारा, म्हणजे सगळे उद्या होळी आहे त्यामुळे, हा उद्या रंगपंचमी आहे तर सगळे हिचा पण तुम्ही अवतार बघू शकता.
<laughs> हम्म. होली होली.
रंगपंचमी आधीच आजच खेळलेत हे, म्हणजे आजच रंगपंचमी.
आ
हिचा दात दुखतोय वाटतं, मग काय तुम्हाला दाखवते.
हा गप असं नाही.
किडे माझे दादा.
<laughs>
मग दात घासायचं रोजच्या रोज,
सोनपापडी. मग
मग नाही होत दातात किडे.
मग आता यांनी तुम्ही बघितलंच असेल, मग अशी अवस्था ठेवून हे झोपू शकतात तर मला नाही वाटत कुठलीच लेडी घरात पसारा बघून झोपत असेल. पण हे झोपतात, ह्यांना काय वाटतच नाही.
लेडी नाही.
हा लेडीज नाही पण एखाद्या माणसाला स्वच्छता लागते, त्याला झोप पण लागत नाही, तशी माझी अवस्था आहे.
<laughs>
आणि ह्यांना काय पडलेलंच नसतं.
हा का?
हा मग तुम्हाला काय वाटतं, मी बरोबर केलं ना? मी बरोबरच केलं असेल.
हम्म.
कमेंटमध्ये नक्कीच सांगा मी बरोबर केले की नाही. तरी मी काहीच केलं नाहीये, मी त्रास नाही दिलाय, फक्त डोळ्यांवर काढले.
हम्म. हा का? ठीक आहे ना. हम्म.
चला आता कामाला लागते मी, फरशी पुसायची मला. Bye bye.
Bye bye guys. आपण ह्याचा बदल्याचा रिप्लाय नक्कीच देऊया.
काही गरज नाही.
काळीक पोसून टाकू हिच्या तोंडाला मी सगळं काळ मी कोळसा बिळसा असा बारीक करून आणून लावलं हिच्या तोंडाला. तर चला गाईज, कसा वाटला व्हिडिओ नक्कीच कमेंटमध्ये सांगा. भरपूर दिवसांत हिने काहीतरी केलं माझ्यावरती प्रँक. चलो बाय बाय.